मागच्या भागामध्ये आपण बघितलं की कसं मारीचनी मरता मरता सुद्धा हा राम हा लक्ष्मण असं म्हणून आणि ते शब्द सीतेच्या कानापर्यंत पोहोचतील असा मोठ्यांदा आवाज केला. ते ऐकून सीतेने लक्ष्मणाला रामाच्या मागे पाठवलं आणि रावणाने येऊन सीतेचं हरण केलं. वाटेत त्यांना जटायू भेटला आणि जटायूने रावणाला थांबवून म्हटलं की वीर असशील तर माझ्याशी लढ. आता आजचा पुढचा जो भाग आहे त्याच्यामध्ये आपण बघणार आहोत की जटायू हा वीरगतीला कसा प्राप्त झाला रावणाशी युद्ध करता करता, आणि पुढचा प्रसंग श्रीरामांचा करुण विलाप जन जेव्हा परत येऊन त्यांना सीता दिसली नाही. मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव. जसा महर्षी वाल्मिकींना ब्रह्मदेवाचा आशीर्वाद मिळाला तसा मला या कामासाठी त्या परमेश्वराचा आशीर्वाद मिळू दे. श्रीरामांच्या सर्व भक्तजनांना वंदन. सुरू करूया आजचा भाग. त्या भागामध्ये आपण बघतो की जेव्हा जटायूने रावणाला असं म्हटलं की माझ्याशी लढ, तेव्हा रावण क्रोधाने डोळे लाल करून त्या पक्षीराजाकडे धावला आणि ते दोघे एकमेकांवर भयंकर प्रहार करू लागले. रावणाने महाभयंकर अस्त्राची वृष्टी करण्यास प्रारंभ केला आणि पक्षीश्रेष्ठाने आपल्या तीक्ष्ण नखे असलेल्या पंजांनी मारून मारून रावणाच्या शरीरावर अनेक जखमा केल्या. दशग्रीवाने दहा बाण हातात घेतले आणि त्या बाणांच्या द्वारे पक्षीराजास क्षतविक्षत करून टाकले. जटायूने पाहिले की जानकी राक्षसाच्या रथात बसली आहे आणि डोळ्यातून अश्रू गाळत आहे. तिला पाहून आपल्याला लागलेल्या बाणांची पर्वा न करता पक्षीराजाने बाणासहित रावणाच्या धनुष्यास आपल्या दोन्ही पायांनी आघात करून तोडून टाकले. रावणाने शेकडो हजारो बाणांची झडी लावली. जटायूने आपल्या दोन्ही पंखांनी बाणांना उडवून लावले आणि पुन्हा दुसऱ्यात पण त्याच्या धनुष्याचे तुकडे करून टाकले. रावणाचे कवच गळून पडले आणि त्याच्या रथाच्या वेगवान गाढवांनाही त्यांनी मारून टाकले.
विशाल रथालाही तोडून फोडून टाकले. त्या रथाचे छत्र आणि चामर आणि यांना धारण करणारा तो राक्षस ते वेगपूर्वक खाली पडले. रावणाच्या सारथ्याचेही विशाल मस्तक धडापासून वेगळे करून टाकले पक्षीराजांनी आणि तेव्हा रावण सीतेला घेऊनच पृथ्वीवर पडला. पक्षीराजास थकलेला पाहून रावणाला फार हर्ष झाला आणि मैथिलीला घेऊन तो परत आकाशात उडाला. त्याच्याजवळ त्या समयी फक्त एक तलवारच शिल्लक राहिली होती. हे बघून जटायू परत रावणाच्या मागे धावले आणि त्याला अडवलं. ते म्हणाले की श्रीरामांच्या या धर्मपत्नीला तू घेऊन जात आहे, पण हीच समस्त राक्षस जातीच्या वधाचं कारण ठरणार आहे, हे जणू काही तुला माहीत नाही असा तू वागत आहेस. तिच्या अपहरणामुळे तुझी मृत्यू निश्चित आहे. वीर पुरुष अशा मार्गाचा आश्रय घेत नाहीत. जटायू त्या राक्षसाच्या पाठीवर अत्यंत वेगाने जाऊन बसले. त्यांची नखे, पंख आणि चोच हीच त्यांची हत्यारे होती. ते नखांनी त्याला ओरबाडत होते, पाठीवर चोच मारत होते, केस उपटून टाकत होते. जेव्हा पक्षीराजांनी वारंवार क्लेश दिले तेव्हा रावण अतिशय क्रोधित झाला. पक्षीराजाने रावणाच्या दाही डाव्या भुजा उपटून टाकल्या, पण एकाएकी परत दहाच्या दहा भुजा उत्पन्न झाल्या. तेव्हा पराक्रमी दशाननाने सीतेला सोडून दिली आणि पक्षीराजाला मारण्यास प्रारंभ केला. त्या दोघांमध्ये संग्राम होत राहिला. रावणाने तलवार काढली आणि श्रीरामांसाठी बलिदान देणाऱ्या जणू त्या जटायूचे दोन्ही पंख पाय कापून टाकला. जटायू रक्ताने न्हावून पृथ्वीवर पडलेले पाहून सीता दुःखाने व्याकुळ होऊन त्यांच्याकडे धावली. रावणाद्वारा मारल्या गेलेल्या पक्षीराजाकडे पाहून सीता अत्यंत दुखी होऊन विलाप करू लागली. हे रामा, हे लक्ष्मणा, आता आपणच दोघे माझे रक्षण करा, असे म्हणून अत्यंत घाबरलेली सीता क्रंदन करू लागली. तिचे पुष्पहार आणि आभूषणे कुस्करून गेल्याने छिन्न भिन्न होऊन गेली होती. तेव्हा राक्षसराज रावण तिच्याकडे धावला. ती वृक्षांना आलिंगन देऊन वारंवार म्हणत होती, मला या संकटातून सोडवा. इतक्यातच तो निशाचर तिच्या जवळ येऊन पोचला. तिचे केस पकडले आणि तिला घेऊन आकाश मार्गाने जाऊ.
वैदेहीने जी कमल पुष्पे धारण केली होती ती विखरून विखरून खाली पडू लागली. तिच्या केसात गुंफलेली फुले सर्व बाजूने पृथ्वीवर पडत होती. वैदेहीचा रत्न जडित नुपूर तिच्या एका पायातून गळून पृथ्वीवर पडला. रावण सीतेला आकाश मार्गाचाच आश्रय करून हरण करून घेऊन गेला. तिची आभूषणे थोड्या थोड्या वेळाने खणखण आवाज करीत एक एक करून पडू लागली. जेव्हा सीतेचे हरण होऊ लागले तेव्हा तेथील पर्वत झऱ्यांच्या रूपाने अश्रू ढाळीत होते. उंच शिखरांच्या स्वरूपात आपल्या भुजा वर उचलून जणू जोराजोराने चित्कार करीत होते. सूर्यदेव पण दुःखी झाले होते. त्यांचे पण मुखमंडळ पिवळे पडले होते. सीतेची अवस्था बघवत नव्हती. तिचे केस सुटून सर्व बाजूस पसरले होते. ललाटावरील कुंकू पुसलं गेलं होतं. ती विवर्ण दिसू लागली होती. रावणाला आकाशात उडताना पाहून मैथिली अत्यंत उद्विग्न होऊन गेली. ती भयात पडली होती. ती रावणाला म्हणाली, अरे नीचा, तुम्हाला स्वामींच्या शिवाय एकटं जाणून चोरून पळून घेऊन जात आहेस. वृद्ध जटायू माझे रक्षण करण्यास आले होते, त्यांनाही तू मारून टाकलेस. तू तर आपल्याला मोठा शूरवीर मानतो आहेस, पण तू तर अतिशय नीच आणि पापकर्म केले आहेस. रावणा, जर तू मला सोडून देत नसशील तर माझ्या अपमानाने कुपित झालेले माझे पतिदेव आपल्या भावासह चढाई करून येतील आणि तुझा नक्कीच विनाश करतील. मला सोडून दे, हेच तुझ्या हिताचे ठरेल. निशाचरा, मी पाहत आहे की तुझ्या गळ्यात गळ्यात काळाचा पाश पडला आहे, त्यामुळे भय वाटण्याच्या ऐवजी तू निर्भय बनला आहेस, पण अधिक काळापर्यंत तू जीवन धारण करू शकणार नाहीस. सीतेला त्या समयी आपल्याला कोणी सहाय्यक दिसून येत नव्हता. तेव्हाच जाता जाता मार्गात तिने पाहिले की एका पर्वत शिखरावर पाच श्रेष्ठ वानर बसलेले होते. तेव्हा सीतेने हेच कदाचित माझा समाचार श्रीरामांना सांगतील असा विचार करून उत्तरीय वस्त्रात आभूषणे बांधून त्यांच्यामध्ये फेकून दिली. रावण पंपा सरोवर ओलांडून रडत असलेल्या सीतेला बरोबर घेऊन लंकापुरीकडे निघाला. असं वाटत होतं जणू वैदेहीच्या रूपात तीक्ष्ण दात असलेली महाविषारी नागिणच त्याच्या बरोबर जात आहे.
सर्व नद्यांचा आश्रय असलेला समुद्र यांना त्यांनी पार केले. वैदेही जगन्माता जानकीचे अपहरण होते समयी वरुणाला समुद्राला सुद्धा फार भीती वाटली. त्याच्यात उठणाऱ्या लहरी सुद्धा शांत होऊन गेल्या. पुरीच्या द्वारावर बरेचसे राक्षस इकडे तिकडे दिसून येत होते. तसेच त्या नगरीचा विस्तारही फार मोठा होता. तिच्यात जाऊन रावणाने आपल्या अंतःपुरात प्रवेश केला आणि सीतेला अंतःपुरात ठेवले. यानंतर दशग्रीवाने पिशाचिनींना बोलवून म्हटले की तुम्ही सीतेचे रक्षण करा. कोणतीही स्त्री अथवा पुरुष माझ्या आज्ञेशिवाय सीतेला पाहू अथवा भेटू शकता कामा नये. ती मागेल ती गोष्ट तिला तात्काळ दिली जावी. नंतर तो आठ महापराक्रमी राक्षसांना भेटला आणि त्यांना जनस्थानाकडे जाण्याची आज्ञा दिली. रावण म्हणाला, रामाने खर आणि दूषणाचा वध केला आहे, म्हणून मी त्याला मारून जेव्हा बदला घेईन तेव्हाच मला शांती मिळेल. जनस्थानात राहून तुम्ही रामाचा समाचार जाणून घ्या, तो केव्हा काय काय करत आहे ह्याचा पत्ता मला सांगत राहा आणि सदा रामाच्या वधाचा प्रयत्न करत. याप्रमाणे आठ महाबलाढ्य भयंकर राक्षसांना जनस्थानात जाण्याची आज्ञा देऊन रावणाला परत सीतेचे स्मरण झाले आणि तो तिला पाहण्यासाठी अंतःपुरात प्रवेश करता झाला. सीता राक्षसिनींच्या मध्ये बसून दुःखात बुडून गेली होती. खाली मान घालून बसलेल्या सीतेजवळ पोहोचून राक्षसांचा राजा रावण ह्याने तिला जबरदस्तीने आपल्या सुंदर भवनांचे दर्शन करविले. उंच महाल, सात मजली घर, मणी, चांदी, हिरे, वैडूर्य मणी जडवलेले असा भयंकर सुंदर महाल त्याचा होता. सोन्याच्या बनलेल्या विचित्र पायऱ्यांवर तो वर चढून गेला. हस्तिदंत आणि चांदीच्या बसवलेल्या महालाला खिडक्या होत्या. सोन्याच्या जाळ्यांनी झाकली गेलेली प्रासादांची मालिका दिसत होती. फरशी पक्क्या चुन्यानी बनवलेली आणि त्यात मणी जडलेले होते. त्याने सर्व महालातील वस्तू मैथिलीला दाखवल्या, बऱ्याचशा पुष् पुष्करणी दाखवल्या. ते सर्व पाहून सीता शोकात बुडून गेली. राक्षसराज म्हणाला, सीते, माझ्या अधीन बत्तीस कोटी राक्षस आहेत. वृद्ध आणि बाल निशाचरांना सोडून सर्व राक्षसांचा मी स्वामी आहे. माझे हे सारे राज्य आणि जीवन तुझ्या चरणी समर्पित आहे. तू माझी भार्या हो.
माझा अंगीकार कर, मी पीडित आहे, माझ्यावर कृपा कर. समुद्राने वेढलेल्या या लंकेच्या राज्याचा विस्तार शंभर योजने आहे. देवता असुर मिळूनही हिला उद्ध्वस्त करू शकत नाही. राम तर राज्यापासून भ्रष्ट, दीन, तपस्वी, अनवाणी चालणारा आणि मनुष्य असल्या कारणाने त्याला घेऊन तू काय करणार आहेस? मीच तुझा योग्य पती आहे. सीते, आता तू रामाच्या दर्शनाचा विचार सोडून दे. या रामात इतकी शक्ती कुठे आहे की तो इथपर्यंत येऊ शकेल? तिन्ही लोकात कुणीही असा वीर नाही जो माझ्याकडे सुरक्षित असलेल्या तुला इथून घेऊन जाऊ शकेल. या सर्व विशाल राज्याचे तूच पालन कर आणि इथेच राहा. जेव्हा रावण अशा प्रकारे बोलू लागला तेव्हा सीता देवी आपल्या पदराने आपले मुख झाकून हळूहळू अश्रू ढाळू लागली. ती रामाचे ध्यान करू लागली होती. रावण परत म्हणाला, तुझ्या या चरणांवर मी आपली दाही मस्तके ठेवत आहे. आता शीघ्र माझ्यावर कृपा कर, मी सदा तुझ्या अधीन राहणारा दास आहे. रावणाने असे म्हटल्यावर शोकामुळे वैदेही सीता आपल्यामध्ये गवताची काडी धरून त्या निशाचरास निर्भय होऊन म्हणाली, श्रीराम माझे आराध्य दैवत आणि पती आहे. जर तू त्यांच्या समोर बलपूर्वक माझे अपहरण केले असतेस तर आपल्या भाऊ खराप्रमाणे तू सुद्धा मारला गेला असतास. राघव फार बलवान आहेत, ते तुझ्या शेष जीवनाचा अंत करून टाकतील. माझे स्वामी महान तेजस्वी आहेत. ते युद्धात बाणांची वृष्टी करून तुझ्या शरीरातून बळ, पराक्रम, घमेंड या सगळ्यांना बाहेर काढून टाकशील. अपहरण करण्यामुळे तुझ्यासाठी माझे पती काळ स्वरूपात नक्कीच येऊन पोहोचणार आहेत. तू महापापी आहेस. राजहंसाबरोबर क्रीडा करीत असते ती हंसी गवतात राहणाऱ्या जलकाकाकडे कशी दृष्टिक्षेप करेल? राक्षसा, तू या संज्ञाशून्य जड शरीरास बांधून ठेव अथवा कापून टाक. मी स्वतःही या शरीराला आणि जीवनाला राखू इच्छित नाही. हे ऐकून रावणाने तिला भय दाखवण्यासाठी म्हटले, ऐक, मी तुला बारा महिन्यांची वेळ देत आहे. या काळात जर तू स्वेच्छापूर्वक माझ्याजवळ आली नाहीस तर माझे आचारी सकाळची न्याहारी तयार करण्यासाठी तुझ्या शरीराचे तुकडे तुकडे करून टाकतील.
मग राक्षसींना म्हणाला, निशाचरींनो, तुम्ही सर्व मैथिली सीतेला अशोक वाटिकेत घेऊन जा आणि चारी बाजूंनी घेरून तिचे संरक्षण करीत राहा. प्रथम तिला आरडाओरडा करून भीती दाखवा, नंतर गोड गोड वचनांनी तिला समजवून सांगा आणि मैथिलीला वश करून घेण्याचा प्रयत्न करा. अशा प्रकारे सीतेला अशोक वाटिकेत पाठवून देण्यात आलं. इकडे मृगरूपाने विचरण कर केलेल्या मारीचाचा वध करून श्रीराम आश्रमाच्या मार्गावर परतले. त्यांना भीती वाटत होती, त्यांना खूप अशुभ घटना काहीतरी घडलेली आहे असं वाटत होतं. सीता सकुशल असेल का? राक्षसांनी तिला खाऊन तर नाही टाकली? राक्षस लोक सर्व मिळून सीतेचा वध करू इच्छितात, कारण मी खरं आणि दूषणाला मारले हे सुद्धा त्यांच्या मनामध्ये वारंवार येत होतं. मारीचाचा आवाज ऐकून लक्ष्मण मला शोधण्यासाठी तर येत नसेल ना, असं सुद्धा त्यांच्या मनात आलं. त्यांना खूप अपशकुन दिसून येत होते. इतक्यातच त्यांना लक्ष्मण येताना दिसले. श्रीरामांनी त्यांना बघून त्यांची निंदा केली आणि म्हणाले, तू हे फार वाईट केलेस, सीतेला एकटी सोडून इथे निघून आलास. तिथे सीता सकुशल असेल ना? तिला राक्षसांनी खाऊन तर टाकली नसेल ना? आपण परत जाऊन तिला सकुशल पाहू शकू का? या राक्षसाने मृगाचे रूप धारण करून मला लोभ दाखवून दूर घेऊन आला आणि मरताच तो परत राक्षस होऊन गेला. तेव्हाच मला कळले की आता काहीतरी संकट येणार आहे. माझा डावा डोळा फडफडत आहे. यावरून असं वाटतंय निसंदेह आश्रमावर सीता नाही, तिला कोणीतरी हरू हरण करून तरी नेले असावे, ती मारली तरी गेली असावी किंवा कुणा राक्षसाबरोबर ती कुठेतरी हरण करून नेली जात असेल. सीता या समयी कुठे आहे? वारंवार ते लक्ष्मणाला एकच गोष्ट विचारत आहेत आणि मग म्हणाले, सीता नष्ट होण्यामुळे जेव्हा मी मरून जाईन आणि तू एकटाच अयोध्येत परत जाशील तेव्हा काय बरे होईल? जर वैदेही सीता जिवंत असेल तरच मी परत आश्रमात पाय ठेवीन आणि जर ती मरून गेली असेल तर मीही प्राणांचा परित्याग करीन. असं वाटत आहे वैदेहीने माझ्या स्वराशी मिळता जुळता त्या राक्षसाचा स्वर ऐकला आणि भयभीत होऊन त्यांनी तुला तिने तुला पाठवून दिले. तू वनात सीतेला एकटी सोडून क्रूर कर्म करणाऱ्या राक्षसांना बदल्या घेण्याची जणू काही संधीच दिली आहेस. त्यांनी सीतेला मारून टाकले असेल यात काहीही शंका नाही. आता काय करू मी? श्रीरामांनी आश्रमात प्रवेश केला आणि तिथे काहीही दिसले नाही. रिकामा आश्रम बघून ते व्यथेने अतिशय पीडित झाले.
परत लक्ष्मणाला वारंवार म्हणाले, तू तिला एकटीला सोडून का रे निघून आलास? लक्ष्मण अत्यंत दुखी होऊन म्हणाले की मी माझ्या इच्छेने त्यांना सोडून आलो नाही बंधो. त्यांच्या कठोर वचनांनी पीडित होऊन मला आपल्या जवळ यावे लागले. मैथिलीच्या कानावर त्या हाका पडल्या. तो आर्तनाद ऐकून मैथिली भयाने व्याकुळ झाली. रडत रडत मला म्हणाली, जा. मी तिला म्हणालो सुद्धा रामाचा आवाज नाही. आपण व्यथित होता कामा नये, आपण व्याकुळ होऊ नका. जो युद्धात राघवाला परास्त करू शकेल असा अजून कोणीही उत्पन्न झाला नाही. पण ती अश्रू ढाळीत मला अत्यंत कठोर वचने बोलली, म्हणाली, लक्ष्मणा, तुझ्या मनात माझ्याबद्दल अत्यंत पापपूर्ण भाव भरलेला आहे. तू आपला भाऊ मेल्यावर मला प्राप्त करू इच्छित आहेस. आणि बंधो काय करू रे, आणि म्हणून मला तुझ्याजवळ यावे लागले. असं पण म्हणाली की तू आपल्या भावाचा गुप्त शत्रू आहेस. हे ऐकून मला अतिशय दुःख झाले. मला रोष आला. क्रोधाने माझे ओठ थरथरू लागले आणि मी आश्रमातून बाहेर निघून आले. तरी सुद्धा श्रीराम म्हणाले, सौम्य, तू फारच वाईट केलेस रे की तू सीतेला सोडून इथे निघून आला. मैथिलीच्या क्रोधयुक्त वचनांनी उत्तेजित होऊन निघून आलास. मला जाणवलं बाणाने आहत झाल्यावर त्याने आर्तवाणीने मारीचाने माझ्या स्वराची नक्कल करून खूप दूरपर्यंत ऐकू जाणारे ते दारुण वचन उच्चारले होते, ज्यामुळे तू मैथिलीला सोडून येथे निघून आला आहे. आश्रमाच्या आतमध्ये पर्णकुटीपर्यंत ते गेले. ती पण सुनी सुनी दिसू लागली. जणू वनातील देवताही त्या स्थानास सोडून निघून गेल्या होत्या. श्रीरामांनी प्रयत्नपूर्वक आपली पत्नी सीता हिला वनात चहू बाजू शोधले, परंतु कोठेही तिचा पत्ता लागला नाही. एका वृक्षाकडून दुसऱ्या वृक्षाकडे धावत जाऊन ते पर्वत, नद्या, नद्यांच्या किनाऱ्यावरून हिंडू लागले, विलाप करू लागले, वृक्षांना विचारू लागले, कदंबा माझी प्रिय सीता, तू तिला पाहिलेस का? अरे बिल्वा, अरे अर्जुना, अरे ककुभ, अरे अशोक, ताल वृक्ष, जांभळा, कण्हेर, तू तरी सीतेला पाहिलेस का ग? या प्रकारे आंबा, कदंब, विशाल साल, फणस, कुरव, धव, डाळिंब आदी वृक्षांना पाहून श्रीरामचंद्र सगळ्यांच्या जवळ जाऊन बकुळ, पुन्नाग, चंदन, केतकी आदी वृक्षांनाही विचारित हिंडू लागले. वनात वेड्याप्रमाणे इकडे तिकडे भटकत होते. आपल्या समोर हरिणाला पाहून ते म्हणाले, मृगा तू तरी सांग रे, माझी सीता कुठे आहेत? हे श्रेष्ठ गजराज, तुम्ही माझ्या सीतेला पाहिले का? इतक्यात त्यांना भ्रम झाला की सीता तिकडे पळून जाऊन लपून राहिली आहेस. ते म्हणाले, प्रिये, का पळून जात आहेस? तू वृक्षांचा आड स्वतःला लपवून माझ्याशी का बरं बोलत नाहीस? नंतर भ्रम दूर झाल्यावर ते म्हणाले, सीतेला राक्षसांनी मारून टाकले असावे, अन्यथा ती कधीही माझी उपेक्षा करू शकली नसती. नक्कीच त्या राक्षसांनी माझ्या भोळ्या भाबड्या मैथिलीला तिची सारी अंगे वाटून घेऊन खाऊन टाकले असेल. या प्रकारे हा प्रिये, हा भद्रे, हा सीते, तू कुठे निघून गेलीस असा वारंवार विलाप करीत श्रीराम एका वनातून दुसऱ्या वनात धावू लागले. वेड्यासारखी चेष्टा करू लागले. चोहोबाजूनी शोधून जेव्हा वैदेहीचा कुठे पत्ता लागला नाही तेव्हा श्रीराम आपली दोन्ही भुजांना वर उचलून सीतेचे नाव घेऊन तिला जोराजोराने हाका मारू लागले. लक्ष्मणास म्हणाले, लक्ष्मणा, वैदेही कुठे आहे? येथून कुठल्या देशात निघून गेली? माझी प्रिय सीता, तिला कोणी हरण करून नेले आहे का? अथवा कोणी राक्षसाने खाऊन टाकले आहेस का? सीते, जर तू वृक्षाच्या आड आपल्याला लपवून माझी चेष्टा करू इच्छित असशील तर या समय ही चेष्टा उचित नाही. मी फार दुखी आहे, तू माझ्या जवळ ये. लक्ष्मणा, सीतेशिवाय मी जिवंत राहू शकत नाही. अत्यंत शोकात बुडून गेलेल्या श्रीरामांना त्यांच्या हितासाठी लक्ष्मण याप्रमाणे बोलले, महामते, आपण विषाद करू नये. माझ्यासह जानकीला शोधून काढण्याचा प्रयत्न करावा. वनात जेथे जेथे जानकी असण्याची संभावना असेल त्या सर्व स्थानावर आपण दोघे तिला शोधण्याचा प्रयत्न करू. श्रीराम सावध झाले आणि त्यांनी लक्ष्मणाबरोबर सीतेचा शोध घेण्यास प्रारंभ केला. पर्वतांची शिखरे, शिला इत्यादीवर, वनावनातून, पर्वतावरून, सरिता आणि सरोवराच्या किनाऱ्यावरून हिंडत फिरत त्यांनी चांगल्या प्रकारे सीतेचा शोध घेतला. नंतर लक्ष्मणाला म्हणाले, मला वैदेही कुठेही दिसत नाही. लक्ष्मणा, मी सारे वन शोधले रे, वैदेही कुठेच दृष्टीस पडली नाही. वारंवार उच्छ्वास घेऊन श्रीरामांनी अश्रूंनी गदगदलेल्या वाणीमध्ये हा प्रिये असं म्हणून ते रडू आणि तळमळू लागले. विनीत भावाने लक्ष्मणाने आपल्या प्रिय भावाचे अनेक प्रकारे सांत्वन केले.
परत श्रीराम विलापाने म्हणू लागले, प्रिये, तुला फुले अधिक प्रिय आहेत म्हणून तू अशोकाच्या शाखांनी आपल्या शरीरात लपवीत आहेस, कण्हेरी पुष्पाच्या वाटिकेत फिरत आहेस. आश्रमासारख्या स्थानी हा चेष्टा विनोद बरा नाही. प्रिये, मी जाणतो तुला स्व तुझा स्वभाव परिहास प्रिय आहे, परंतु या समयी असे करू नकोस. लक्ष्मणाला म्हणाले नंतर, जर सीतेशिवाय आपण इथून परत गेलो तर अयोध्येच्या शून्य अंतःपुरात मी कसा बरं प्रवेश करीन? सारा संसार मला पराक्रमहीन आणि निर्दयी म्हणेल. मिथिला नरेशांना परत गेल्यावर मी कसा पाहू शकेन? माझी माता कौशल्या, कैकई, सुमित्रेस काय बरं सांगेन? सीतेच्या विरहात भगवान श्रीराम वनात जाऊन दीन भावाने विलाप करू लागले. तेव्हा लक्ष्मणाचे मन अत्यंत व्यथित झाले आणि ते घाबरून गेले. अशा प्रकारे हा आजचा भाग होता. पुढच्या भागाचा प्रश्न आहे, भारतीय दर्शन म्हणजे काय आणि ते किती आहेत? आपल्याला माहीत असलेलं उत्तर नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये द्या. एपिसोड आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच सबस्क्राईब करा. ऐका आणि आपल्या मुलांना सुद्धा गोष्टी स्वरूपात नक्की सांगा. भेटूया पुढच्या भागात पाच ऑगस्ट रोजी मंगळवारी. श्रीराम जय राम जय जय राम.